टमाटे 300ला.
चांगला भाव.
21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 रुपये किलो, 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 30 मान रवी एक मान एक मिरक 5 रुपये धरा तुम्हाला. 5 रुपये सोमनबाई चालते का? 5 रुपये किलो. अ भाऊ साळवे, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो भारी आहे. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये मान. कोणाला मानितो? 7 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 10 रुपये किलो. सुमन वा सुमन, हे बघा, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13, 14, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो उरका, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. अरे एवढं काय चाप? 16 रुपये.
बापाला शिकवू नका.
जरा भारी आहे. 16 रुपये, 17 रुपये, 8 रुपये, 18, 19, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. भगवान माने एक अमोल शेटमान त्याला कोथंबीर बोला. 100, 150, 200, 250, 300, 350, 400, 450, 500 रुपये, 500 रुपये झगडा, 500 तुमचे नाही, 500, 500, 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये.
9 किलो.
कोणाच म्हणला? 550, 550, 575, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये. रवी सगळी सगळी. चला, किती किती किती?
26.
रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो, 40 रुपये किलो, 45 रुपये किलो, 50 रुपये किलो, 55 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. बोलत तुला 60 रुपये किलो, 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 60 रुपये, 60 रुपये. एक पोपट मांड, एक नितीन मांड, एक पोपटला टाक रे. 100 रुपये कर, 100, 100, 100, 100, 125, 150, 175, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 210 रुपये, 15 रुपये, 215 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 225 रुपये, 30 रुपये, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 240 रुपये, 45 रुपये, 250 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 रुपये. पटापटा उरका. 250, 250, 250. काय आलं? हा? 200, 250. रवी एक मांड, एक विरकरला मांड, एक विरकर मांड उचला.
200 रुपये, 225. इके ए इके, चल लवकर. 200 रुपये, 225 रुपये, 250 रुपये. बघून घ्या, बघून घ्या.
बघून घ्या, बघून घ्या. 100 रुपये शेकडा, 250 रुपये शेकडा. जुड्या बघून घ्या. 250 रुपये शेकडा, 250 रुपये शेकडा, 250 रुपये शेकडा, 250 रुपये शेकडा, 250, 250, 300 रुपये शेकडा, 300 रुपये शेकडा, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये शेकडा, 300, 300 रुपये शेकडा, 300 रुपये शेकडा, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये शेकडा, 300, 300 रुपये, 300 रुपये. तुला बोलायचं जाऊन देऊ. 300 रुपये. एखादी अर्धी लागले निघणार. 300 रुपये शेकडा, 300 रुपये शेकडा, 300 रुपये शेकडा, 300 रुपये, 3 रुपयाला वेळा, 300 रुपये, 300 मयूर सर सर 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये पक्का आहे माझ्याकड. हे कोण आहे? अटकर मांडी 300 रुपये. केदार मांडी भाऊला एक मांड फुलं.
राहिले कोणा मांडायचे? आमल्या मांडायचे का? एक मांडायचे का रावले? किलो 2 रुपये किलो, 2 रुपये किलो, 2, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो काकडी, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो. चला 7 रुपये किलो, 7 रुपये किलो घेतली का? 8 रुपये किलो घेतली ना? 8 रुपये किलो काय मालच घ्या ना. 8 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14 रुपये, 14 रुपये किलो, 14 म्हणा आन्सर. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. उरक पटकन पटकन. 5 रुपये किलो, 5, 5 रुपये किलो. चला काकडी, चला भगवान. 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये गुलाब चल, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो पटकन उरक. 7 रुपये किलो आवर, 7 रुपये किलो बोलून घे. 7 रुपये. नारायण चल. 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये. मांडू का नितीन बरोबर? होय. हा? चार मार आवर. तिकडे येतो का? याला देता का तिकडे बामणी?
11 रुपये किलो, 12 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 रुपये. बोलायचं कोणाला? 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये. तुला किती घ्यायचं? 12 रुपये, 12 रुपये मांडरे. याला 3 मांड, 1 2 3. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो काकडी, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये. बोलायचं कोणाला? 6 रुपये, दोन्ही 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये सगळी जाईन. 6 रुपये, 6 रुपये. नितीन, नितीनला 60 रुपयाला कॅरेट, 55 रुपये, 60 रुपयाला कॅरेट, 60 रुपये, 60 रुपयाला वांग, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपयाला वांग, 70, 70 रुपयाला वांग, 70 रुपये, 70 रुपयाला वांग, 70, 70, 70 रुपये. ए प्रदीप, प्रदीप तिथं हे घे. 70 रुपयाला वांग, 70, 70 रुपयाला वांग. बोलायचं कोणाला? नुसते 70, 75, 75 रुपयाला वांग, 75. माल चांगला आहे. 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 बीट देऊन घ्या. 80 रुपयाला वांग, 85 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 100, 3-4 ठिकाणी 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 110, 115, 115, 115, 120, 125, 30, 130, 130 रुपये, 130, 35 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपयाला वांग, 150 रुपये, 150, 150. मोठाल नाहीये, मोठाल नाहीये. 150 रुपये, 55 रुपये, 55, 160 रुपये. अटकर इकडे बघ. 160 रुपयाला वांग, 160 रुपये, 160 रुपये. बारीक आहे सगळं. 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये. जाऊन देऊ. 160 रुपये, 160, 65 रुपये, 165. बोले तुला 165, 165 रुपये, 70 रुपये, 170, 170 रुपये, 170. सीताबाई वैरागर खाल्ल्यात रुपये किलो, 6 रुपये किलो. जाधव ओ गाडी. 7 रुपये किलो फुलवर, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो फुलवर, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो फुलवर, 11 रुपये किलो, 11, 11, 11 रुपये किलो, 12, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो फुलवर, 12, 12, 13, 13 रुपये किलो, 13, 14 रुपये किलो, 14, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो फुलवर. भगवान भगवान फुलवर 15 रुपये किलो, 15. माल चांगला आहे, एकदम खोबरा. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये किलो, 23 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26, 27 रुपये, 27 रुपये, 28 रुपये किलो, 29 रुपये, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32, 33 रुपये किलो, 33, 34 रुपये किलो, 34 रुपये. रवीला मांढरे. शिमला बोला. 50 रुपये, 60 रुपये उक्ती, 70 रुपये, 75 रुपये उक्ती, 80 रुपये उक्ती, 80, 85, 100, 110, 20, 130 रुपये, 140 रुपये, 150 रुपये, 160 रुपये उक्ती, 160 रुपये, 170 रुपये, 175 रुपये, 180 रुपये, 180, 180 रुपये उक्ती, 180 रुपये, 180, 85, 90, 200 रुपये उक्ती, 200, 200 रुपये 10 किलो आहे. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. केरोतल बोलायचं का? 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये उक्ती, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये बोलायचं, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये मांडरे. 150, 60, हे 10 किलो ही जात आहे, ते 10 किलोच्या प्रमाणे भाव लागेल. किलो 16 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 18, 19 रुपये किलो, 19 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 24, 25 रुपये किलो, 26, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 28 रुपये किलो, पकोडा आहे ती, 28 रुपये, 28 रुपये, 20 रुपये पावशेर इकेचा, 10 नाही इकेत. 28 रुपये किलो, 28 रुपये किलो, 28, 29 रुपये किलो, 29 रुपये, 30 रुपये मांडरे, रुपये किलो, 26 रुपये किलो, 27, 28 रुपये किलो, 29 रुपये, 30 रुपये, दोन ठिकाणी झाले, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये बोलायचं का? 31 रुपये, 31 रुपये, 31, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये बोलायचं कोणाला? 33, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38, 40 रुपये, 41 रुपये, 41 जाऊन देऊ, 41 रुपये, 41 रुपये, अटकर 20 रुपये, लिंब मोजून घे, लिंब मोजून घे, 22 रुपये, 23 रुपये किलो, 24, 25 रुपये किलो लिंबू, 26 रुपये किलो लिंबू, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 29 रुपये किलो, 30 रुपये किलो लिंबू, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो बोलायचं, 30 रुपये किलो, हटका केदार, 30 रुपये किलो, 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 31 रुपये किलो, 35 मांडरे, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35 रुपये, 36 रुपये, 36, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38, केदार मामा इकडे बघा, 38 रुपये, 38 रुपये, बोलायचं का? हा, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये इकडे, 38 रुपये, 38 रुपये मांडरे. लोक 5 रुपये किलो कैरी, 5 रुपये किलो कैरी, माल चांगला आहे, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो कैरी, 8 रुपये बोलायचं कोणाला? 8 रुपये दुसऱ्याचे, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 11, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये विखे मांडरे. 2 14 रुपये किलो, 15, 20 रुपये किलो, भेंडी 21 रुपये किलो, भेंडी भेंडी 22 रुपये, 23 रुपये किलो, 23 रुपये, 24, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये किलो, भेंडी 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. जाधव कर रे, एक बराटे बाई कर रे. 2 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250, 275, 300, 3.25, 3.5, 3.75, 400 रुपये, 4.25, 4.5, 500 रुपये दोन ठिकाणी, 525, 550 रुपये, 650 रुपये, 625 रुपये, 625 रुपये. घोडेगाव भैया मांडरे.
किलो भेंडी 6 रुपये किलो, 6 रुपये किलो भेंडी, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो भेंडी, 6 रुपये, 6 रुपये बोलायचं, 6 रुपये किलो भेंडी, माल चांगला आहे. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये कोणाला मानायचे पटकन सांगा. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो नाही चालत. बर 3 रुपये, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये, 40 रुपये लुकती, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये लुकती, 40, 40 कोणाला बोलायचं का? 40 रुपये लुकती, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये लुकती बोलायचं कोणाला? नको. 30 रुपये, बर तुझे 30 रुपये, बर 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये लुकती, 30 रुपये, 30 रुपये भेंडी उगती, 30 रुपये मान झिने, 30 रुपये किलो, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये किलो, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये भेंडी नाही याला झिन्याला 30 रुपयाला आहे. 55 रुपये उगती बर का, 55 रुपये किलो, 56 रुपये किलो, 56, 57 रुपये किलो, 57 रुपये किलो, 57 रुपये किलो बोलायचं कोणाला? 57 रुपये किलो, 57, 58 रुपये किलो, 58 रुपये गावठे मान रे. मिरची 12 13, मिरची 16 17 18 19 20 21 22 23 24 25, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 दोघाचे, 28 28 28 29 29 30, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये बोलायचं, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये भैया मांडरे सोनई 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 17 18 19 20 रुपये किलो, 21 22 23 24 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये मिरची 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये. या किती बॅग आहेत? तीनच. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये बोलायचं कोणाला? तुला बोलायचं का रवी? 26 रुपये किलो, माल भारी. 26 रुपये किलो, 26, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26, 26 रुपये जाऊन देऊ. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये मांडरे. 40 45 46 46 रुपये, 46 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये लावून घे ती. 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये बोलायचं कोणाला? 50 रुपये किलो, 50 रुपये चारी बॅग मांडरे केदार मामा. 50 20 21.
22, 23, 24, 25, 26, 30, 31, 32, 32, 33, 33 रुपये किलो, 33, 33 रुपये, 33 रुपये, 30 आणि 3 33 रुपये, 33 रुपये मांडरे. 23, 24, 25, 26, 27, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 44 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45, 45 रुपये. रेखा मावला 30 रुपये किलो, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35, 36 रुपये, 37 रुपये, 40 रुपये, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 47 रुपये किलो, 47 रुपये, 50, 50, 50 रुपये किलो. जरे मांडे कॅरेट 20 रुपयाला कॅरेट, 30 रुपयाला कॅरेट, 40 रुपयाला कॅरेट, 50 रुपये, 60 रुपयाला कॅरेट, 70, 75 रुपयाला कॅरेट, 80 रुपयाला कॅरेट, 90 रुपयाला कॅरेट, 100 रुपयाला कॅरेट, 100 रुपयाला कॅरेट, 100, 5 रुपये, 10 रुपये, 110 रुपये जरे, 110 रुपये जरे कुठे गेला? 1 रुपये, 110, 110, 110 रुपयाला कॅरेट, 110, 110 माल चांगला आहे. 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 जाऊन देऊ. 110 तुला बोलायचं का? 110 भरती चांगली आहे, तसं काय नाही. 110 रुपये, 110, 15 रुपये, 115 रुपये मांडरे जरी, 40 रुपये, 50 रुपये मांडरे भाऊला, 100 रुपये शेकडा, 725 रुपये शेकडा, 725, 750, 775, 825, 900, 1000, 1010, 20, 1100, 10, 20, 30, 1200, 10, 20, 1200, 1300, 1310, 1500, 10, 1510, 50, 60, 1610, 1610 रुपये, 1610 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये जरी जखले मांड दोन एक पिशे सोड, बाकी सगळ्या मांड. एक सुनीता बोर्डे, बाकीचे जखले. 1700, 1700 रुपये शेकडा, 5 रुपये त्याच्यात 55 आहेत. त्याच्यात 55, 55, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो.
46, 50, 50, 50 रुपये मांडा बाईला एक सूर्यवंश 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये मांडा एवढी.
16 रुपये केदार राठोडबाई लिंब. चल ना भाऊ लिंब.
ये ना, चला लिंब घ्यायला.
उद्या घेवाने तुम्हाला 24, 25, 25 रुपये लिंब. 25, 25, 26, 27, 28. बोलायच बाई 28. तुम्हाला नगरची लेवल माहिती आहे म्हणून विचारलं, बोलायचं काय. हा 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 35, 35. माल काय?
नाही, माल आहे भाऊ.
30, 37, 38, 40 रुपये मांडा एक एक पिशा. 150, 150 ला वांग. 150, 150, 150. दोन मांडा सागर, एक मांडा भाऊराव. एक बाई हे नाही घ्यायचं का ते घ्यायचं? 70, 80, 80 ला कॅरेट. 80, 90, 95, 100, 100 ला बोला एवढी.
पांढरे किती मांडे तुला? एक याला नाव काय? शेळके बरं. 70 रुपये किलो, 8 रुपये किलो. ए पुंड 8 रुपये किलो. 19, 19, 20 रुपये किलो लिंबू. 20, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो लिंबू. 20 रुपये. थोडं असं नाही आणायचं, हे असं बारीक आणायचं. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. 20 चालू आहे. 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये. अन्सरला मांडरे 40.